राहुल दादा नमस्कार नमस्कार फर्स्ट ऑफ ऑल कॉन्ग्रॅच्युलेशन एक मानाचं मैदान आणि मानाच्या मैदानामध्ये खरंच आपल्या मधुरने करून दाखवलं आणि एक हिंदी केसरी की तवाचा मान करी खरोखर कर या मा मैदानाला एक वेगळी शोभा आणि एक वेगळाच आनंद आज बघायला भेटला काय बोलताय आज आनंद वाटतोय का तुम्ही मुंबई वरून सातारा मध्ये युट्यूबच्या माध्यमातून आमची माहिती देता आमच्या सोबत अखंड महाराष्ट्रभर आमचं नाव करता सगळ्यात आधी तुमचा आभार व्यक्त करतो आणि आज मथुरने जे काही करून दाखवलं ते तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्र बघणारच आहे बरोबर आता काय आहे ते शायर ते नाही वाटत बोलायला प्रत्येकाचा ता वेळ आणि टाइम असतो बरोबर मथुरने काय आहे ते करून दाखवलं आणि आज मला खूप आनंद झाला गाजवलेला आणि अजूनपर्यंत गाजवलं मैदान सगळे गाजवल्यात आता पण गाजवतोय अपेक्षा नसतानासुद्धा अखंड महाराष्ट्राचे मन जिथतो आहे आणि ज्या कोणी गाड्या मारल्या असतील आमच्या त्या गाड्या मारायची आमच्या धमक हे आम्ही पाच वर्ष झाले या मुंबईमध्ये पाच वर्ष सलग बिनजवळमध्ये पलतो आहे मैदान सोडून कधी गेलो नाही एक गाडी केली आणि कुठेतरी पलून गेलो असं कधीच केलं नाही कोणताही गाडा मला घासू द्या माझ्याकडनं उद्या चान्स मागावी माझ्यासोबत उद्या बिनजवळ जमवावी माझी कधीही तयारी छातीटोप्पणे मी कधी ते चान्स विन्स या सगळ्या गोष्टी हे नाही करत खाली आम्ही डोक्यात ठेवतो जेव्हा आमच्यासोबत आम्ही जेव्हा मैदानात असणार तेव्हा नाव फिरवायची तयारी ठेवतो ताकद ठेवतो आणि त्याची गाडी मारायची ताकद ठेवतो कुठेतरी भेटतोच कोण ना कोण म्हणून कधी जिथल्यानंतर जास्त हायपर नाही व्हायचं ना काहीतरी तोंडातून बोलून नाही द्यायचं आता मी आजही बोलू शकतो त्याला माझे सगळे स्वप्न झाले पूर्ण सगळे स्वप्न माझे पूर्ण झाले मला आज मतूर हारला तरी दा झाले लिह केलं झाले मला नाही बोलायचं मला सगळ्यांचा आदर आहे सगळ्या नंदींचा आदर आहे माझा प्रेमसुद्धा आहे सगळ्यांवर पण आपण बघा आज मी जितलो उद्या दुसरा कोणी जितेल परवा मी जितेलो आपण या सगळ्या गोष्टी हारजीत होत राहतात उद्या आपण पहिल्या सुद्धा पडलो खाली आपलं बोलणं चालणं त्या प्रेडला आपल्या मुलं कोणी दुखावलं नाही पाहिजे आपण त्या सगळ्या गोष्टी नाही केल्या आज मी काय नाही करू शकत त्या मैदानामध्ये काही करू शकतो बोलू ते करू शकतो बोलू ते बोलू शकतो काय व्हॅल्यू आहे त्याला बस ते मथुरचा माझ्यावर आशीर्वाद आहे प्रेम आहे चाहत्यांचा यांच्यात आशीर्वादाने मी तुमच्या सोबत बोलतोय सगळ्या गोष्टी दादा आज ना गटाला गाडी पाळायला तेव्हा कुठून कुठे थोडीशी एक चिन्ह उभा केली होती पण जेव्हा जेव्हा दादा मी बघितले ना तुम्ही मैदानात असं नाही गटाला गाडी आणायचीच नव्हती जास्त देते गटाला गाडी आपल्याला पाहिजे तशी आणायचीच नव्हती गटाला आपल्याला आराम शिरत पळवायची होती कारण की गटाला गाड्या तेवढ्या टॉपच्या नव्हत्या दोनच गाड्या होत्या पण कोण कोणाला कमी नसतं समजायचं याच्यामध्ये तर गाडी आपण ड्रायवरनी म्हणजे एकदम जास्त याच्यामध्ये जा नाहीत बाबा पण हां नॉर्मली पण तरीसुद्धा मी त्याला बोललो फायनलला सेमीला तू बसू नको तू काही गाडी चांगली नाही आखलत म्हणजे असा मुद्दा म्हणून आता मी हॅलो आचूतला घरी पाठवला आहे आचूतला घेऊन येतो आहे पोरगा निघालाय आहे आता आचूतला घेऊन तू बसू नको आता कॅन्सल तुझा तू बोलतो दादा ही गाडी मी काही सोडणार नाही मी साखलणार मी तुम्हाला जिंतून दाखवणार मिळलो नक्की का बोलतो नक्की मिळलो ठीक आहे बस आता म्हणजे एक आपल्याकडे कला पाहिजे आपण कुठे कमी पडतोय आपण जसं नंदीनं काही पलण्यासाठी गरम करतो तसं ड्रायव्हर लोकांना बी वॉश केलं पाहिजे त्यांना बी गरम केलं पाहिजे कुठं कुठं तरी या गोष्टी आपल्या कामा जास्त वेळ नाही येणार शेवटचा आज मी एवढी लोक बघता मथुरकडे बघता काय आनंद काय आनंद आहे खरोबर म्हणजे इंद केसरी मैदान आणि या मैदानाचा मान आपल्याला आपण जास्तीत जास्त पैशासाठी कधी पळालो नाही हिंद केसरी मैदानामध्ये आलो आहे तो हिंद केसरी मैदान गाजूनच गेलो आहे म्हणजे महाराष्ट्राने सगळं बघितलेलं आहेत मथुरची कला काय असते ती मथुर मथुर आहे मथुर नंतर मला नाही वाटत का माझ्याकडे पण मथुरची दर्जा कोणी चालवेल आणि माझी पण इच्छा नाही होणार मला तर असं वाटतं दोन वर्षे मथूर पळेल त्याच्यानंतर मी क्षेत्र कदाचित बंद बी करू शकतो कारण की आज छाती टोकपणे या साताऱ्यामध्ये येतो आहे तर त्याच्यावर स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे का हा मला नर्वस्त नाही करणार दादा जाता आता निंबाळकर सरांबद्दल बोलून जाणार कारण का जेव्हा जेव्हा आपल्याला कुठेतरी या मैदानामध्ये सरांबद्दल बोलू तेवढं कमीच आहे सरांची दर्जा आपल्या मनामध्ये काहीतरी वेगळीच आहे वेळ येईल तेव्हा सगळ्या गोष्टी अखंड महाराष्ट्राला दिसतात सरांवर प्रेम होता आहे कायम राहील आपण कायम निष्ठेनेत राहणार ना आपला गेलेला शब्द ना वचन तो कायम बाळगणार जय श्रीराम